नमस्कार, माझं नाव आहे RJ Dipak आणि नेहमीप्रमाणे तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. मी आहे तेल्हारामध्ये, विदर्भातील अकोला जिल्ह्यातील सुंदरसा सातपुड्याच्या पायथ्याशी वसलेला तेल्हारा तालुका आणि तेल्हाऱ्यात अनेक ऐतिहासिक सुंदरसे मंदिर आहे. त्याच्यापैकी आज आपण पाहणार आहोत लटियाल भवानी मातेचं मंदिर. या भवानी देवीचं सुंदरसं मंदिर आहे. लटियाल भवानी माता खरं तर राजस्थानच्या मूळ दैवतांपैकी एक येतात. आज आपण लटियाल भवानी मातेचं हे सुंदरसं देवालय पाहूया, थोडी माहितीसुद्धा जाणून घेऊया. पण जर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असणार तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आजची जर्नी चालू करूया. तर चला जाऊया लटियाल भवानी मातेचे दर्शन घेऊया. तेल्हाऱ्यातल्या सुंदर मंदिरांपैकी हे एक सुंदर मंदिर लटियाल भवानी माता, थोडी उंच आहे. मातेचं दर्शन घेताना आधी इथे हनुमंत आहेत, हनुमान. तर महाबली हनुमंताचे दर्शन घेतल्यानंतर आता आपण जाऊया आणि दर्शन घेऊया. हा खूप सुंदर परिसर आहे देवालयाचा आणि या मंदिराला अगदीच म्हटलं तरी दोनशे वर्षापेक्षाही जुना काळ लोटला आहे. आता आपण इथनं आत जाऊया आणि लटियाल भवानी मातेचे दर्शन घेऊया. चला तर चला जाऊया लटियाल भवानी मातेचे दर्शन घेऊया. आपण गर्भगृहात आलो आहोत, मातेचे दर्शन घेऊया आपण. अतिशय सुंदर भवानी मातेची ही प्रतिमा आहे आणि त्यांची शृंगार पूजा झाली आहे. बघा किती सुंदर दिसतात. हे गर्भगृह आहे, त्यावर वर छत्र केले आहेत, किती सुंदर. आणि ही मातेची सुंदरशी प्रतिमा. आपण इथनं नमस्कार करूया मातेला. तर लटियाल भवानी मातेच्या गर्भगृहामध्ये आहोत. हे गर्भगृह आहे, वर तलवारी आहेत पहा मातेच्या, आणि ह्या सुंदरशा भवानी माता, भवानी देवी. दर्शन घेतलं आहे. आता आपण बाहेर जाऊया. तेल्हारा येथील लटियाल भवानी मातेच्या देवालयात आपण आहोत. आपण मातेचं दर्शन घेतलं. आता या मंदिराचे, या देवस्थानाचे विश्वस्त माझ्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडून थोडी माहिती जाणून घेऊया. नमस्कार सर.
जय माता दी.
जय माता दी. सर, मला तुमचं नाव सांगा ना.
माझं नाव महंत प्रवीणदास किशोरदास वैष्णव, मुक्काम पोस्ट तेल्हारा, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला.
हां, जिल्हा अकोला. सर, हे देवालय लटियाल भवानी मातेचं किती जुनं आहे, काय सांगाल याचा इतिहास?
सर, याचा इतिहास असा आहे की पूर्ण भारतामध्ये लटियाल माताचे फक्त दोन शक्तिपीठ आहेत.
हम्म हम्म. हां
यामध्ये एक मतलमधले राजस्थानमध्ये रामदेवराजवळ फलोदी म्हणून गाव आहे, तिथे एक मुख्य स्थान आहे आणि तिथंच आपल्या आजच्या सात पिढ्या अगोदर आमचे पूर्वज तिथं जे होते त्यांचे एक इथं आले, तिथूनच मूर्ती घेऊन आणि त्याच्यानंतर इथं स्थापना केली.
हां हां अच्छा. हां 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 इथे स्थापना केली.
असे असे भारतामध्ये फक्त दोन शक्तिपीठ आहेत, जे एक Rajasthan फलोदीमध्ये आहे आणि दुसरं आणि दुसरं आपल्या महाराष्ट्रामध्ये तेल्हाऱ्यामध्ये आहे.
That's amazing. हां, आणि येत आपल्या तेल्हाऱ्यामध्ये तेल. वाव,
तर ह्या मंदिराला जवळपास नाही काही तर साडेतीनशे ते पावणे चारशे वर्षापर्यंतचा याचा इतिहास आहे.
That's amazing.
इंग्रजकालीन यांचा नोंद आहे.
अच्छा, सर मला ह्या देवालयामध्ये काय काय उत्सव होतात हे सांगा ना.
सर, ह्या देवालयामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हटलं म्हणजे दोन नवरात्रीचा उत्सव सगळ्यात मोठ्या प्रमाणात होतो.
अच्छा.
एक चैत्राची नवरात्री आणि एक अश्विनची नवरात्री.
हां.
त्याच्याचसोबत येतं पूर्ण गाव भंडारा म्हणून एक अन्नकुटाचा कार्यक्रम असतो, ज्याच्यामध्ये पूर्ण गाव सहभाग घेतो आणि खूप मोठ्या प्रमाणात तो उत्सव होतो.
अच्छा.
जवळपास दहा ते अकरा त्यांच्या जवळपास तो प्रसाद असतो.
आणि हा उत्सव कधी येतो, अन्नकुटाचा उत्सव?
अन्नकुटाचा उत्सव जे आपली दिवाळी असते, जे एकमपासून दिवाळी लागतो तर नवमीच्या दिवशी, दिवाळीपासून नवव्या दिवशी हा उत्सव येत असतो साहेब.
हां हां. Wow, okay. एक आणखी विचारायचं म्हणजे इथे अनेक घरं एवढे सुंदर आहे. इनफॅक्ट हे मंदिरसुद्धा मी म्हणेल हे असं वाटतं की आपण कुठेतरी राजस्थानमध्येच आल्यासारखं वाटतंय. तर हे जे जे म्हणजे तुमची फॅमिली म्हणा किंवा इथे अनेक ज्या फॅमिलीज आल्यात तर त्या संपूर्ण राजस्थानमधूनच आल्यात, तर ते काय सांगाल, म्हणजे तिथून इथपर्यंत कसं कामानिमित्त आले होते कसं?
विषय कसा होता की <clears throat> कामानिमित्त आबा वगैरे इकडं यायचेच तो भागणी, पण एक वेळेस जिथं इथं आल्यानंतर इथं हे पूर्ण जंगल होतं, एक अरण्य म्हणून होतं,
हां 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 म्हणजे तेल्हारा तेव्हा फारच म्हणजे छोटंसं गाव होतं.
गाव वस्ती होती, नदीच्या तिकडे काही वस्ती होती, इकडे काहीच नव्हती.
अच्छा.
एक पोलीस स्टेशन म्हणून समजा नंतर त्या हिशोबानं होतं.
तयार झालं. हां हां
तर मग आबा आले, मग त्यांना साक्षात्कार झाला.
हां.
साक्षात्कार झाल्यानंतर त्या दृष्टिकोनातून त्यांनी इथं लटियाल भवानीची मूर्ती स्थापन केली.
मंदिर हे तुमच्या पणजोबांनी पणजोबांनी स्थापना केली आहे ना?
हो हो हो.
काय नाव होतं त्यांचं म्हणजे?
त्यां त्यांचं नाव होतं कृष्णप्रसादजी.
अच्छा अच्छा. तर हे खूप सुंदर देवालय आपण माहिती जाणून घेतली. Thank you very much sir या सगळ्या माहितीसाठी खूप खूप धन्यवाद. Thank you very much.
जय माता दी.
आणि हे सुंदरसं मंदिर मी पाहतो आहे, एवढं सुंदर मंदिर आहे आणि इथे छोटे छोटे माझे मित्रसुद्धा आहे. हाय, काय नाव तुझं?
मंथन.
मंथन. तुझं काय नाव?
पार्थ.
आणि तुझं?
आराध्या.
अच्छा, ते मला ना हे मंदिर दाखवत आहेत की दादा इथून पहा, तिथून पहा, ही जागा सांगतायत. तर हे असं सुंदरसं मंदिर आहे, कधी आलात तर या ठिकाणाला नक्की भेट.
लटियाल.
भवानी मातेच्या मंदिराजवळ शीतला मातेचं सुंदरसं मंदिर आहे. त्यावरचा कळस दिसतोय तुम्हाला आणि सुंदरसा भगवा विराजमान त्यावर. तर आता आपण शीतला मातेचे दर्शन घेऊया. या लटियाल भवानी मातेच्या जवळच असलेल्या शीतला देवी आहेत. फार सुंदर शीतला माता. इथे आणखी छोटे छोटे देवी देवता आहे पहा.
आणि या इथे शीतला माता. दर्शन घेतलं आहे आपण, आता बाहेर जाऊया आपण. तर I hope Telhara येथील लटियाल भवानी मातेचं हे सुंदरसं देवालय तुमच्या सर्वांना आवडलं असणार. आपण लटियाल भवानी मातेचं दर्शन घेतलं, माहितीसुद्धा जाणून घेतली, परिसर पाहिला. खूप सुंदर देवालय आहे. जेव्हा केव्हा तेल्हाऱ्यामध्ये याल तेव्हा या मंदिराला नक्की भेट द्या. Thank you very much for watching this video. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच एका नवीन ठिकाणी नवीन जागेसोबत. तोपर्यंत बाय अँड टेक केअर.